जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, एकतीस जून पर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईचं अनुदान हे वाटप केलं जाणार आहे. या संदर्भात एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून सविस्तर अशी माहिती देण्यात आलेली आहे, तशा प्रकारच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, एकंदरीत या शेतकऱ्यांसाठी आता अनुदान वाटप केलं जाणार आहे, परंतु यामध्ये शेतकरी कोणते पात्र असणार आहेत, त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हेक्टरी अनुदान कितीपर्यंत जमा होणार आहे, किती हेक्टर हेक्टरपर्यंत हे पैसे जमा होणार आहेत, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशनच्या माध्यमातून नवीन व्हिडिओची माहितीही मिळत राहील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, मी त्यापूर्वी सांगणार आहे तुम्हाला की शेतकरी मित्रांनो, पीक विमा चालू भर भरण्याकरता सुरुवात करण्यात आलेली आहे. दोन हजार चोवीसचा पीक विमा खरीपचा हा भरण्याकरता सुरुवात करण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, पीक विमा नक्कीच भरून घ्या. त्या संदर्भात मी व्हिडिओ टाकलो टाकू शकलो नाही, कारण तर काम चालू आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे. तीस जूनपर्यंत ज्या शेतकऱ्यांचं केवायसी करण्यात आल्या होत्या अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम ही जमा करण्यात यावी, अशा प्रकारच्या सूचना सुद्धा देण्यात आलेल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून केवायसी करण्यात आलेल्या आहेत, बऱ्याच शेतकऱ्यांच्या केवायसीच्या याद्या उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. एकंदरीत शेती कामाचे आता शेतीचे जे काम आहे ते चालू करण्यात आलेले आहे. शेतीच्या कामासाठी पैशाची आवश्यकता असते, त्या कारणाने राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्याला तीन हेक्टरपर्यंत हे अनुदान जाहीर करण्यात आलं होतं, परंतु निकषामध्ये बदल करण्यात आला, काही नुकसान भरपाईच्या संदर्भात काय निर्णय घेण्यात आला माहित नाही, परंतु ज्या शेतकऱ्यांना तीन हेक्टरपर्यंत अनुदान देऊ अशा प्रकारचं सांगण्यात आलं होतं. हेक्टर अनुदान आपल्याला आठ हजार पाचशे रुपये एवढं देणं अपेक्षित होतं, परंतु शासनाच्या माध्यमातून त्यामध्ये मोठ्या प्रमाणात तफावत आली, तफावत निर्माण करण्यात आली. जे शासनाचा निधी मंजूर करण्यात आला होता तीन हेक्टरपर्यंत साडेआठ हजार रुपये एका हेक्टरची रक्कम ही देण्याची मंजुरी देण्यात आली होती, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यावर आता चार ते पाच हजार रुपये एवढंच अनुदान हे जमा केलं करण्याकरता आता सुरुवात करण्यात येणार आहे. मित्रांनो, तीस जूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांच्या केवायसी पूर्ण करण्यात आल्या होत्या अशा सर्व शेतकऱ्यांच्या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर हे अनुदान म्हणजे चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर हे अनुदान वाटप करण्याकरता आता सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रांनो, यामध्ये पावसाचा खंड असेल, सोयाबीनचं येलो मोजॅक असेल किंवा अवकाळी पाऊस असेल, यातून शेती पिकाचं झालेल्या नुकसानापोटी ही नुकसान भरपाई रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याकरता आता सुरुवात करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.